चार दिवसापूर्वी बुद्रुकवाडी तालुका माडा जिल्हा सोलापूर येथील वंचित बहुजन आघाडीचा शाखा प्रमुख कांतीलालजी माने हा एक तरुण उमदेचा कार्यकर्ता आदरणीय अड़गर बाळासाहेब आंबेडकरांचा विचार परिवर्तनाचा विचार खेड्यापाड्यामध्ये वाडी वस्तीमध्ये पेरणारा आमचा एक सहकारी चार दिवसापूर्वी आमच्यातून निघून गेला खर तर घडलेली घटना ही दुर्दैव आहे गावातील असणारी सिती त्या सितीच्या वादातून विशेषतः पाण्याच्या वादावून सितीला दिलं जाणार पाणी त्याची लावण्यात आलेली पाळी कुणी पाणी द्यायचं कुणी द्यायचं नाही या वादातून या ठिकाणी त्यांचा खून झालेला आहे खर तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदार ताळ्याचा जो सत्याग्रह केलेला आहे त्या सत्याग्रहाची आठवण आली बाबासाहेबांनी सत्याग्रहाच जे आंदोलन केलं ते पिण्याच्या पाण्यासाठी केलं आणि तोच आमचा एक सहकारी शेतीला दिलं जाणार पाणी याच्यासाठी त्याचा बळी गेलेला आहे खर तर या दुर्दैवी घटनेला भेट देण्यासाठी आमचे सहकारी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथजी माने सर साळुंके सर त्याचबरोबर आमच्या आमचे दुसरे सहकारी दोन जिल्ह्याचे प्रमुख चंद्रशेखर मडिकांबे राहुलजी चव्हाण आणि बाकीच्या सर्व वंचित बहुजन पदाधिकारी आम्ही आज त्या कुटुंबाला भेट दिली खर तर दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की त्या युवकाचा खून झाल्यानंतर पोलिसांनी बंदोबस्त देणं गरजेचं आहे परंतु आजही त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त नाहीये समाज कल्याण विभागाने ज्या पद्धतीने तातडीने कारवाई करून त्या कुटुंबाला एट्रॉसिटीच्या अंतर्गत जी मदत द्यायला पाहिजे ती मदतही अजून मिळाली नाहीये त्याचबरोबर तातडीने सरकारी यंत्रणे ज्या पद्धतीने कारवाई करून त्या कुटुंबाला संरक्षण देऊन कायद्याने दिला जो अधिकार आहे तो द्यायला पाहिजे तो मिळाला नाही की आज त्या कुटुंबाला भेटल्यानंतर मयताच्या पत्नीने स्वतःच्या डोळ्यातून आसरू आणून या ठिकाणी आमच्या पुढे व्यथा व्यक्त केल्या आज ते कुटुंब उघड्यावर आहे हो त्यांचे दोन लेकर आहेत त्या गावाच्या शालेय व्यवस्थापन समितीचा तो अध्यक्ष होता खर तर गाव त्याच्यावरती प्रेम करतोय परंतु हा नतद्रस्त माणूस त्या गावातल्या चुकीच्या गुंड प्रवृत्तीच्या माणसाने ह्या व्यक्तीचा आमच्या कार्यकर्त्याचा घात केला आमचे सहकारी प्राध्यापक सोमना सरांनी एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी उल्लेख केला मी त्याला परत या ठिकाणी फेर करतो की ह्या जे कृत्य केलेलं आहे ती ते एकट्याचं कृत्य नाही त्याच्यामध्ये अनेक लोक सहभागी असण्याची दाट शक्यता आहे कारण त्यांच्या मानेवरती जे वार झालेले ते तीक्ष्ण केलेत एका माणसाला एवढं हाताराचे वार करणं इतकी सोपी गोष्ट नाहीये किमान त्यांच्यासोबत काही माणसं असतील त्यांनी त्याचे हातपाय धरले असतील त्याला त्या ठिकाणी बांधलं असेल आणि त्याच्यानंतर त्याच्या नळ्यावरती जे वार केले होते ते वार त्या ठिकाणी भयानक आहे तो कोयत्यांनी वार केले आणि त्याच्यात तो मृत्यू झालाय माझी या ठिकाणी आजच्या शिष्टमंडळा निमित्त मी विनंती करतो पोलीस खात्याला विनंती करतो की याचा कसून तपास झाला पाहिजे आणि त्या आरोपीने त्याच्यासोबत असणारे कोण कोण आहेत ते चौकशी करून त्यांनाही अटक केलं पाहिजे आणि या ठिकाणी कुटुंबाला न्याय देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आदरणी बाळासाहेबकरांनी दिलेल्या आदेशानुसार या कुटुंबाची भेट घेतलेली आहे त्यांच्या न्यायासाठी आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचा राज्याचा परिवार त्यांच्या पाठीमाग खंबीरपणे उभा होत लवकरच या ठिकाणी चंद्रशेखर मरकांबे आणि त्याचबरोबर राहुलजी चव्हाण या दोघांच्या नेतृत्वाची बैठक घेऊन लवकरच सोलापूर जिल्ह्याच्या पातळीवरती एक मोठा मोर्चा या घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आयोजित करण्यात येणार आहे त्या मोर्चासाठी प्राध्यापक सोमनाथजी साळुंगे सर आणि मीही स्वतः उपस्थित राहणार आहे आणि ह्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही सतत रस्त्यावर येऊन लढाप करून एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा घडलेल्या घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीरपणे निषेध करतो आणि जोपर्यंत आमच्या चळवळीतला एक लढाऊ नेता वंचित बहुजन आघाडीचा पदाधिकारी त्याला न्याय मिळत नाहीये तोपर्यंत तोपर्यंत आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी त्यांच्या कुटुंबाच्या पाठीनं खंबीरपणे उभा राहून न्यायाची शेवटपर्यंत लढाई लढे लढणार एवढीच भूमिका मांडतो आणि थांबतो जय भीम